नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. पाताळगंगा एम I D C मधील लोणा इंडस्ट्री या कंपनीत बावीस वर्ष कंत्राटी स्वरूपात काम करणाऱ्या त्रेपन्न कामगारांना कंपनीत कायमस्वरूपी करून पगारवाढ मिळावी यासाठी सतरा फेब्रुवारीपासून उपोषणास बसलेल्या कामगार प्रतिनिधींची बैठक पार पडली. परंतु लोणा कंपनी व्यवस्थापनाच्या आडमुठ्या धोरणांमुळे कामगारांच्या प्रतिनिधींची कामगार आयुक्त कार्यालयातही तोडगा न निघाल्याने तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरूच आहे. उपोषणकर्त्यांमधील केशव गवळी यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र आपटा येथे दाखल करण्यात आले आहे. मात्र यामुळे लाडवडीतील संतप्त महिलांनी उपोषणकर्त्यांना पाठिंबा म्हणून तिसऱ्या दिवसापासून उपोषण सुरू केले आहे. याबाबत महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन आढावा घेतला आहे.
ताई, काय नाव आपलं? काय आपण पाठिंबा द्यायला आला तिथंशी उपोषण करताना?
मी अ, मीनाक्षी भास्कर जगताप, ग्रुप ग्रामपंचायत गुळसुंदे सरपंच.
अ, हे जे उपोषण करते इथं बसले त्यांना आपण पाठिंबा द्यायला आलात. जर ह्यांच्या कंप ज्या मागण्या आहेत त्या कंप लोणा कंपनीने जर पूर्ण केल्या नाहीत तर आपण कशा पद्धतीने कंपनीला हे करणार?
जर या कामगारांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर अ, हा जो लोणा कंपनीचा जो काही प्रकल्प आहे तो या गा आपल्या ग्रामपंचायत हद्दीतून अ, उभा नाही राहू शकत.
आपली पूर्ण तयारी झालेली आहे का तशी त्या पद्धतीने की जर ह्या आपल्या ज्या गावकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, हे उपोषणाला बसलेत आणि त्यांच्या मागण्या कंपनी आज कित्येक वर्ष ते काम करतात आणि कंपनी त्यांना कुठंतरी फसवलं फसवते असं आपल्याला नाही का दिसत?
असं वाटतंय, पण अ, आप- ज आता हा ब- ज्या मागण्या आहेत त्या कंपनीने पूर्ण कराव्या आणि या कामगारांच्या पाठीशी आम्ही ग्रामपंचायत मार्फे सपोर्ट करत आहोत.
धन्यवाद. दादा, काल तुम्ही अ, चर्चा करण्यासाठी गेला होतात, अ, त्या चर्चेचं निष्क्रिय काय आलं आज?
अ, जवळजवळ दोन तास कामगार आयुक्तांकडे चर्चा झाली. कामगार आयुक्तांना आम्ही पटवून दिलं की बावीस वर्ष जो कंत्राटी कामगार काम करतो त्यांना मिनिमम डेली वेजेस ॲक्टसुद्धा हे लोक फॉलो करत नाही आहेत. कारण जर तुम्हाला दोनशे चाळीस दिवस जेव्हा तुम्ही पूर्ण करताय एखाद्या एका एका स्ट्रेटवर किंवा विशिष्ट कालावधी, तर तुम्हाला अ, कौशल्य म्हणजे अ, काय म्हणतात स्किल्ड लेबरचा पेमेंट तुम्हाला अ, मिळाला पाहिजे कुशल कामगाराचं, परंतु इथे तेही दिलं जात नाही. म्हणून आम्ही अ, ह्यांच्या म्हणजे व्यवस्थ मॅ- कंपनीच्या व्यवस्थापनासमोरूनच त्यांना दाखवलं. ते म्हणाले नाही आम्ही देतो. तर म्हटलं तुम्ही शीट दाखवा.
पण ते शीटही दाखवू शकले नाहीत. त्यांना सांगितलं आम्ही की ह्या त्रेपन्न कामगारांना तुम्ही कायमस्वरूपी करून घेण्याबाबतचं आम्हाला लेखी आश्वासन द्या. ते म्हणतात की आम्ही दहा लोकांना ऑलरेडी घेतले. मग घेतले तर मग त्यांचं अपॉइंटमेंट लेटर कुठे गेलं? ते अपॉइंटमेंट लेटर ह्यांनी दिले नाही. ते अपॉइंटमेंट लेटर द्या. आणि त्याच्यानंतर उलट खरं तर आत्ता म्हणजे दोन हजार बावीसला ज्यांनी ज्या त्यांनी त्यांच्या मर्जीने जे काही कामगार घेतले त्यांना तीस हजार रुपये सॅलरी स्टार्ट दिली. मग ह्या कामगारांनी काय घोडं मारले? आता तर तुम्ही पंचवीसला जर म्हणजे घेतलं असं म्हणताय तर मग पण दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना घेताना त्यांना त्या हिशोबाने म्हणजे तीसच्या वरती असायला पाहिजे, किमान चाळीस, कारण तीन वर्षाचा गॅप पडलेला आहे. तीन वर्षाचा महागाईचा रेशो बघितला तर कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये पगार असायला पाहिजे. आणि तुम्ही त्यांना बावीस एकवीस बावीस हजार रुपयाच्या आसपास देताय. दुर्दैवाची गोष्ट ही की ह्यांच्यावर खरं तर म्हणजे कामगार आयुक्तांनी ह्यांच्यावर कारवाई केली पाहिजे की ह्या कंत्राटी बावीस वर्ष काम केल्यानंतर ह्यांना सुट्ट्यासुद्धा भरून दिल्या जात नाहीत. तीस दिवस भरले तर त्याच्यातले सुट्ट्यांचे चार दिवस का पाच दिवस असतील ते हे कट करतात.
म्हणजे एकंदर दादा कं ही लोणा कंपनी कामगारांना फसवते असं गृहीत धरलं जातं.
कामगारांचं शोषण करते आहे, फसवते आहे ह्यांच्यावर. म्हणजे मी आम्ही मी तर न्यायालयात जाणारच यांच्या विरोधात, त्यात काही वाद नाही. परंतु जर हा सगळा प्रक्षोभ पाहता जर व्यवस्थापन आता अजून एक दोन दिवस वाट पाहिल्यानंतर जर नाही झालं तर मग ह्या क स्थानिक जे काही इथं गावकरी आहेत ते त्यांचा निर्णय घेतील आणि तो निर्णय मला वाटतं कंपनीला खूप महाग पडेल.
दादा, लोकप्रतिनिधी कोण इथं आले होते का यांना भेटीसाठी किंवा ह्यांचे काही प्रश्न जे आहेत ते विचारपूस करण्यासाठी?
लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे ग्रामपंचायतीच्या दोन्ही ज्या आजूबाजूच्या दोन्ही ग्रामपंचायती आहेत तिथले सगळी मंडळी येऊन त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने ते कंपनीला जे काय पत्रव्यवहार करायचं तेही त्यांनी करायचं सांगितले. दुर्दैवाने जे लोकप्रतिनिधी ते स्थानिक आमदार असतील किंवा आणखी इतर कोणी, त्यांच्याकडूनच त्यांचा मतदारसंघ आहे हा, त्यांनी यायला पाहिजे होतं, पण ते अजूनपर्यंत ते आलेले नाही आहेत. ही या देशाची शोकांतिका आहे की लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांशी, कामकऱ्यां कष्टकऱ्यांशी किंवा कामगारांशी काही पडलेलं नाही आहे.
जर ह्या ज्या मागण्या या कामगारांच्या जर कंपनीने जर पूर्ण केल्या नाही, त्याच्यावर विचार जर केला नाही, आज महिला पण इथं बसणार आहेत असं समजलं जातं आहे, लहान मुलांना घेऊन बसलेत. मला असं वाटतं सतरा तारखेपासून ते मुलं इथंशी बसलेले आहेत, त्यांच्या महिला इथंशी बसलेल्या आहेत. या कंपनीला मला थोडीशी पण जा जाग म्हणजे काय बोलतात दया किंवा जाग अशी येत नाही असं काय वाटतंय?
निगरगट्टच आहेत हे, कारण निगरगट्ट नसते तर त्यांना मी म्हटलं की साहेब तुम्ही, मी दोन पावलं आम्ही मागे येतो कामगार, एक पाऊल तुम्ही पुढे या, तरीही जात नाही आहे. त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही मी म्हणताय ना की नाही आमची तीस हजार देण्याची कॅपॅसिटी नाही आहे, कोरोना काळात आम्ही खूप झगडा म्हणजे हे झुजलो, मग ठीक आहे ना, आता कोरोना काळ गेला. खरं तर कोरोना काळातच कोरोना काळ गेला, एकवीसला कोरोना गे संपला आणि बावीसला यांनी कामगार भरती केलेली आहे. त्यामुळे हे सगळं धादात खोटं बोलतात, त्यांना काहीही पडलेलं नाही आहे. त्यांना फक्त त्यांचा नफेखोरी पद्धतीने नफेखोरी करायची आहे, त्यांना कामगारांच्या कष्टाशी काही घेणे देणं नाही आहे.
म्हणजे ह्या कंपनी कोणाच्या का काहीतरी दबावाखाली काम करते असं समजलं जातंय.
असं म्हणता नाही येणार आहे, कारण अजूनपर्यंत तसं काही हे नाही आहे, पण तसं होऊ पण नाही आणि जर होत असेल तर हे स्थानिक नागरिकांनी त्यांचं अस्तित्व काय हे लक्षात घेतलं पाहिजे.
धन्यवाद दादा. आज लोणा कंपनीच्या गेटच्या समोर लाडिवली गावातील काही कामगार उपोषणाला बसलेले आहेत. अ, दादा, काय नाव आपलं?
संजय पाटकर.
प्रामुख्याने आपली मागणी काय आहे? आपण जे उपोषणाला जर बसलात त्याची प्रामुख्याने आपली मागणी कोणत्या प्रकारची आहे?
आम मागणी आमची अशी आहे की आम्ही वीस बावीस वर्ष कंत्राटी कामगारां म्हणून काम करतो आहोत. कंपनीनं आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिलं, काही लोक घेतली, पण आम्हाला ठोस असा काही निर्णय दिला नाही. मग आम्ही ह्या निर्णयापर्यंत पोचलो की आपल्याला काहीतरी करावं लागेल. मग आम्ही कायदा हातात न घेता हा उपोषणाचा आन मार्ग पत्करला आम आणि आमरण उपोषणासाठी बसलो आहोत.
किती लोक बसले आहेत उपोषणासाठी?
आम्ही त्रेपन्न कामगार आहोत आणि आमची फॅमिलीसुद्धा दिवसभर इथं बसते मुलाबाळांसकट.
जर एक अ, कंपनीने ह्या तुमच्या ज्या मागण्या आहेत जर मान्य केल्या नाहीत तर पुढचं पाऊल तुमचं कसं असणार आहे?
पुढचं पाऊल असं की आता ठरवलं आहे की काय होईल ते उपोषण करूनच होईल, तर नाही होईल ते आम्ही इथंच जीवन मरणाची केली तयारी केली आहे. जगलो तर आपले, कारण काम काम करत असताना जर काम करून आपल्याला न्याय मिळत नाही, आपलं पोट उपाशी राहत असेल, आपल्या गावात स्थानिक कंपनी असून इथं कंपनी असून आम्ही इथले उपाशी मरत असू स्थानिक कामगार, तर आमचा काय जगण्याचा उपयोग? किंवा कुणाचा आश्रय आम्हाला मिळत नसेल तर आम्हाला मदत नसेल तर आम्ही स्वतः लढाई लढायची ठरवली. कंपनीनं स्थानिक का गावात कंपनी असून इथले स्थानिक आम्ही कामगार असून आमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही बाहेर जाऊन लढण्यापेक्षा इथंच मरू ना, दुसरीकडे काम करण्यापेक्षा. आमच्या जमिनी गेल्या, प्रदूषण.
दादा, काय सांगाल आजच्या उपोषणाबद्दल?
आजच्या उपोषणाबद्दल मला असंच सांगायचं आहे की जर कंपनीने आमचे त्रेपन्न कामगार जर कामावर नाही घेतलेत तर आमचं असंच उपोषण चालू राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अगोदर आम्हाला आश्वासनं दिलीत ती त्यांनी पूर्ण करावी, नाहीतर मग पुढे काय घडेल त्याला जिम्मेदार कंपनी प्रशासन राहील. आज आमचे मुलं बालं सर्व आम्ही भाऊ भाई म्हणजे भाऊ, आमचे वडीलधारे, आई वडील सगळे इथे उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत. जर लवकरात लवकर कंपनीने याचा निर्णय घ्यावा, काहीतरी ठोस असा निर्णय, ज्या आमच्या मागण्या दिलेल्या आहेत, लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत कंपनीजवळ, तर त्याच्यावर काहीतरी कंपनीने निर्णय घ्यावा. आज
काल तुम्हाला काहीतरी चर्चेला कंपनीने बोलवलं होतं, सकारात्मक चर्चा झा होईल असं सांगितलं जात होतं, काय सांगाल?
कंपनी असं म्हणते की कंपनीची परिस्थिती नाही आहे, आम्ही दहा दहा टप्प्याने घेऊ. कंपनीची परिस्थिती नाही आहे तर आज करोडोचे दोन प्लॅन तयार केलेत कंपनीने गेल्या महिन्यामध्ये.
पाच साहेब लोकांना त्यांच्या ॲग् प्रमोशन दिलेत. हां, जर कंपनीची परिस्थिती नाही तर मग हे पैसा येतोय कुठनं कंपनीकडं? म्हणजे कंपनीचे साहेब लोकांचे खिसे भरायला पैसे आहेत आणि जे खरंच प्रोडक्शन काढतात त्यांना द्यायला पैसे नाही कंपनीकडं. हां, तुम्ही प्रमोशन, कंपनीची परिस्थिती नाही, हां, कंपनीची परिस्थिती नाही, मग तुम्ही प्रमोशन कशाला घेता?
दीड दीड लाखाची माणसं भरली ते सांगा. दीड दीड लाखाची माणसं भरली फुकट.
आज चार दिवस झाले तर बॉन्सर वाढवले, मागवलेत, त्यांच्यावर खर्च करायला कंपनीकडे पैसा आहे. हा, दोन दोन लाखाची माणसं मागवली, त्यांच्याकडे कंपनीला द्यायला पैसा आहे आणि गरीब आम्ही जे खरंच कष्ट करतो त्यांच्याकडे द्यायला कंपनीकडे पैसा नाही. हां, आणि आठ आणि दहा आणि बारा हजारात कंपनीला म्हण तुम्ही आमचा घर चालवून दाखवा, पोरांचं शिक्षण घेऊन दाखवा. ही गोष्ट पण मी काल मॅनेजर मॅनेजमेंटला बोललो की आमच्या पगारात तुम्ही आमचा घर चालवून दाखवा, मग तुम्हाला समजेल काय परिस्थिती आहे आणि काय कामगार कुठल्या हालाकीने दिवस काढतोय ते.
खूप बिकट परिस्थिती आहे इथल्या कामगारांची आणि ते आज उपोषणाला बसले आहेत. गेले दोन दिवस सतरा तारखेपासून त्यांचं उपोषण चालू आहे. कंपनी याच्याकडे कुठल्या पद्धतीने लक्ष देत नाही. त्यांच्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत की कायमस्वरूपी त्यांना काम कामावर रुजू करायचं, त्याच्याकडे कंपनी लक्ष देत देत नाहीत. आपल्यासमोर दुसरे भाऊ आहेत. भाऊ, तुम्ही काय सांगाल?
मी निलेश जाधव या लोणा कंपनीमध्ये कंत्राटी कामगारावर गेली एकवीस वर्षे सर्व्हिस करत आहे. या कंपनीने आजपर्यंत आम्हाला एवढा अन्याय केला आहे की एकाही कामगाराची मेडिकल केलेली नाही.
मेडिकल
फक्त का का कॅन्टीनवाल्यांची मेडिकल केली जाते, पण कामगाराची मेडिकल केली जात नाही. म्हणून आम्ही हा लढा त्रेपन्न कामगारांनी लढवला की आपणच काहीतरी केलं पाहिजे आणि आप सहकार्याने आम्ही सर्व उपोषणाचा हे उचललेला आहे, निर्णय घेतलेला आहे.
निर्णय घेतलेला
कंपनीमध्ये जर आपली आता काल तुम्हाला चर्चेला बोलवले, चर्चा सकारात्मक झाली नाही, जर ह्यापुढे आपलं पुढचं पाऊल कसं असणार आहे? पुढचं पाऊल
बघूया, आज तर सुट्टीच आहे गव्हर्नमेंटची, त्यामुळे आज काय हे होणार नाही. परंतु उद्या जर ते आले नाही तरी आमचा एक हे झालेला आहे, निर्णय केलेला आहे काही मरो जितो इथेच र करू. आणि जर अशी वेळ आली तर आमरण आत्मदहनसुद्धा करायला मी तयार आहे. माझा पहिला नाव असेल प जाहीर करीन एका दो एक दोन दिवसात. ही आजसुद्धा तयार केलेलं आम्ही.
काल एका व्यक्तीला आपल्या कामगाराला काहीतरी हॉस्पिटलमध्ये रात्री नेलं असं समजलं, तर त्यांची प्रकृती कशी आहे?
प्रकृती त्यांना इथून हलवण्यात आलं, आत्ता ते हलवण्यात आत्ताच फोन आला होता की त्यांनी आता थोडीशी स्टेबल झालेली आहे, पण तरी पण पनवेलला हलवण्यात येईल. तरी आम्ही त्यांना सांगितलं आहे डायरेक्ट त्यांना इथं घेऊन या, काय होईल ते इथं होईल. आणि त्यांच्या मिसेसची सुद्धा आणि त्यांच्या मुलाची सुद्धा हीच अपेक्षा आहे, त्या सगळ्यांसाठी होईल ते सगळ्यांसाठी होईल. हे सरकारला किंवा त्या कंपनी प्रशासनाला कळू द्या की प्रत्येकाला इथं मरणाचे मरण आला तरी चालेल अशी प्रत्येकाची इच्छा आहे. त्रेपन्न कामगारांची माघार घेणार नाही कुठल्याही परिस्थितीत.
आम्ही माघार घेणार नाही.
धन्यवाद. काय सांगाल साहेब, तुम्ही आज त्यांना पाठिंबा देण्याचं पत्र द्यायला आलात, काय नाव आपलं?
शरद वाघे माझं नाव. माझी मिसेस वंदना वाघे सरपंच आहे आपटा ग्रामपंचायतीमध्ये. तर आमचं असं एक यांना उपोषण करायचं असं आमचं निवेदन आहे किंवा मा- यांना पाठिंबा दिला आहे की सदर येणाऱ्या एका दिवसामध्ये जर यांना काय जो पाठिंबा सहकार नाही केला तर आम्ही जाणारी गा गावातली पाईपलाईन आहे ती बंद करून टाकू. सदर ग्राम लोणा कंपनीच्या गेटवर आम्ही उपोषण आम्ही सुद्धा बसू शकतो सर्व सदस्य.
Maharashtra police news चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.